नमस्कार. महाराष्ट्रामध्ये युवक काँग्रेसच्या निवडणुका सुरू आहेत. खरं तर या पक्षांतर्गत निवडणुका आहेत आणि युवक शाखेच्या आहेत. राज्याचा युवक शाखेचा अध्यक्ष निवडण्यासाठीची ही निवडणूक सुरू आहे. राज्यव्यापी ही निवडणूक आहे. अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. अनेकांच्यामध्ये काही सामान्य कार्यकर्ते देखील आहेत आणि काही लोक अशी आहेत की जी आपल्या घराण्याचा वारसा सांगणारी देखील आहेत. त्या दोन प्रमुख नेते मला दिसत आहेत ज्यांची मुलं निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. एक राज्याचे ऊर्जा मंत्री Nitin Raut यांचे सुपुत्र आणि दुसरे राज्याचे माजी मंत्री आणि काँग्रेसचे माजी कार्याध्यक्ष बसवराज पाटील यांचे सुपुत्र. या दोघांच्या मध्ये खरी लढत होते आहे. बाकीचे कार्यकर्ते या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नाही जमलं तर उपाध्यक्ष, नाही जमलं तर सरचिटणीस असं कुठलं तरी पद मिळेल अशा अपेक्षेने या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. प्रत्येकाला आपापल्या पद्धतीनं मत मिळणार आहे आणि निवडणूक म्हटल्यावर, मतदान म्हटल्यावर लॉबिंग वगैरे सगळ्या प्रकार आलाच. आता या लॉबिंगच्या प्रकारामध्ये काही गोष्टी इंटरेस्टिंग घडत आहेत, त्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत. काँग्रेसनं आपला अध्यक्ष कसा निवडावा, अजून वरचा अध्यक्ष निवडायचा राहिला आहे पण खालचे चालू आहेत. कसा निवडावा, तो मतदानातून निवडावा का, तो लादावा का? कारण राहुल गांधी आणि सोनिया गांधींची निवड करताना एक मतानं बिनविरोध होते, पण खाली मात्र झुंजविलं जातं, कारण ही झुंजच श्रेष्ठींच्या फायद्याची असते. तुम्ही एकमेकांविरुद्ध लढत राहा आणि त्या लढतीत निष्ठा मात्र आमच्यावर ठेवा. निवडून आला तो आमचा आणि पडला तोही आमचा, असं धोरण पक्षाच्या नेतृत्वाने ठरवलेलं असतं. युवकांच्या मध्ये ही झुंज लागलेली आहे, पण युवकांच्या मधली झुंज सुद्धा दोन घराण्यांच्या मधली झुंज ठरते आहे. बसवराज पाटील ज्यांच्या मुलाला ही निवडणूक लढवायची आहे ते बसवराज पाटील औसा विधानसभा मतदारसंघाचे दोन वेळेला आमदार राहिलेले आहेत. याआधी ते उमरगा विधानसभा मतदारसंघातून निवडून येत होते. उमरगा, औसा हे बसवराज पाटलांचं कार्यक्षेत्र आहे. औसा हा विधान लोकसभेसाठी उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये येतो, तर Latur जिल्ह्यातला हा तालुका आहे. औसा विधानसभा मतदारसंघातून मागच्या निवडणुकीत बसवराज पाटलांचा पराभव झाला. 14च्या निवडणुकीत मोदींची चांगली वेव असताना सुद्धा बसवराज पाटील निवडून आले होते, पण 19च्या निवडणुकीमध्ये बसवराज पाटलांचा पराभव झाला. तिथे भारतीय जनता पार्टीचे अभिमन्यू पवार निवडून आले होते. या पराभवानंतर बसवराज पाटलांना काहीतरी चांगलं स्थान दिलं जाईल असं अपेक्षित होतं. मधल्या काळात बसवराज पाटलांना कार्याध्यक्ष केलं गेलं. नाना पटोले आल्यानंतर बसवराज पाटलांचं हे पदही व्यपगत झाल्यात जमा आहे. आता या बसवराज पाटलांच्या विरोधामध्ये Nitin राऊतांचा, ऊर्जा मंत्र्यांचा मुलगा उभा आहे आणि कार्यकर्ते आपापल्या पद्धतीनं कामाला लागलेले आहेत. पण ज्या Latur जिल्ह्यामध्ये बसवराज पाटलांचा औसा विधानसभा मतदारसंघ येतो त्या Latur जिल्ह्यातल्या नेतृत्वाला मात्र बसवराज पाटलांचं नेतृत्व नको आहे.
लक्षात घेतलं पाहिजे. आता जातीचं गणित मला तुम्हाला सांगावंच लागणार आहे, कारण का विरोध होतोय हे लक्षात घेतलं पाहिजे. बसवराज पाटील हे लिंगायत पाटील आहेत आणि बसवराज पाटलांचं नेतृत्व उभं राहणं हे लातूरातल्या काँग्रेसच्या नेतृत्वाला परवडणारं नाही आहे. कारण बसवराज पाटील हे एका अर्थाने शिष्य आहेत ते शिवराज पाटील चाकूरकरांचे. शिवराज पाटील चाकूरकरांचा एक प्रतिष्ठा, एक सन्मान त्या Latur जिल्ह्यामध्ये आहे. ते एक मोठे नेते म्हणून आहेत आणि बसवराज पाटलांना त्यांचा पाठिंबा असतोच. जिथे शिवराज पाटलांच्या नंतर, म्हणजे शिवराज पाटलांच्याच पराभवासाठी, पहिल्यांदा शिवराज पाटलांच्या म्हणतो मी, बसवराज पाटलांचा विचार आपण नंतर करूया. शिवराज पाटलांचा जो पराभव भाजपच्या रूपाताई पाटील निलंगेकरांनी केला होता तो कसा झाला होता आणि लातूरातल्या कोणाच्या मदतीनं झाला होता हे सर्वश्रुत आहे. आणि मला वाटतं गोपीनाथ मुंडेंनी हे जाहीरपणे टाउन हॉलच्या मैदानावर झालेल्या सभेत सांगून देखील टाकलेलं होतं. लातूरातील देशमुखांच्या कृपेनंच शिवराज पाटलांचा पराभव झाला, त्याला देशमुखांनी बळ दिलं आणि पुढे लिंगायत नेतृत्व संपवण्यासाठी बसवराज पाटलांच्या पराभवासाठी देखील अमित देशमुखांच्या गोटातूनच बळ गेलं हे सर्वश्रुत आहे. आपण यावर स्वतंत्रपणे काही व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यात आपण हे सगळं राजकीय गणित कसं आहे ते पण सांगितलेलं आहे. म्हणजे अमित देशमुखांनी का सपोर्ट केला, अमित देशमुखांना Latur मध्ये कसा सपोर्ट झाला, Latur मधली भाजपच्या ताब्यात असलेली महानगरपालिका भाजपचे 2 नगरसेवक फुटून काँग्रेसकडे गेले आणि त्यांना ती ताब्यात कशी गेली, उपमहापौर चंद्रकांत बिराजदार हे कसे काँग्रेसकडून भाजपचे नगरसेवक काँग्रेसच्या उमेदवारीवर कसे महापौर झाले, या सगळ्या इंटरेस्टिंग कथा आहेत. आणि त्या कथा हेच सांगतात की केवळ मोठं लिंगायत नेतृत्व संपविण्यासाठीच Latur मधून विरोध झाला होता आणि भाजपच्या उमेदवाराला तिथे विजय मिळालेला होता. यातली राजकारणातली अनेक कंगोरे तुम्हाला नंतर सांगेन. बसवराज पाटलांचा थेट निवडणुकीच्या मैदानात पराभव केल्यानंतर त्यांच्या मुलाला आता परत युवक काँग्रेसच्या निवडणुकीत विजयी होणार नाही यासाठीची रचना लावण्यात आलेली आहे. म्हणजे कार्यकर्त्यांना सूचना आहेत, कुणाला मतदान करायचं, कसं करायचं, काय करायचं याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्या स्वरूपातलं काम चालू आहे. म्हणजे बसवराज पाटलांचे चिरंजीव जर विजयी झाले नाही तर ते मराठवाड्यातल्याच नेटवर्कमुळे झाले नाहीत असंच म्हणावं लागेल. काँग्रेसच्या या सगळ्या नेत्यांच्या राजकीय खेळीमुळे आजूबाजूच्या परिसरातील काही जी अल्पसंख्याक समुदायातील नेतृत्व आहे त्या नेतृत्वाचं खच्चीकरण मोठ्या प्रमाणावर व्हायला लागलं आहे आणि याला बळ, याला प्रतिष्ठा काँग्रेसमधूनच मिळते आहे. बघूया आता तरी नेतृत्व उभा करण्यासाठीचा प्रयत्न होतो की पुन्हा एकदा आपल्या सोबतचं नेतृत्व खच्चीकरण करून आपण मोठं व्हावं यासाठीचा प्रयत्न होतो. आपली रेष मोठी काढता येत नाही म्हणून दुसऱ्यांच्या रेष छोट्या करण्यासाठी डस्टर घेऊन फिरणारे पुढारी आता बसवराज पाटलांच्या चिरंजीवांचा पराभव करतात की विजयी करतात हे या निवडणुकीत स्पष्ट होईल आणि त्यातूनच काँग्रेसमधलं अंतर्गत राजकारण देखील स्पष्ट होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.